नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर तालुक्यात मोजके शासकीय अधिकारी सोडले तर बऱ्याच अधिकारी कर्मचाऱ्यांची मनमानी कारभार दिसून आला आहे. कार्यालयात कामकाजाच्या वेळेत येणे बंधनकारक असताना काही कर्मचारी आणि अधिकारी ज्यांना वेळ मिळेल तेव्हा येतात आणि जातात, ज्यामुळे नागरिकांना आपल्या कामासाठी हेलपाटे घालावे लागत असल्याचे आज सकाळी भूमी अभिलेख कार्यालयात दिसून आले आहे. आज सकाळी 11 वाजता भूमी अभिलेख कार्यालयात गेल्या 2-3 महिन्यापासून कामे खोळंबलेली असून ज्येष्ठ नागरिक तर काही कॅन्सरसारख्या आजारावर झुंज देत असलेल्या नागरिकांनी भूमी अभिलेख कार्यालयाच्या कामकाजावर प्रचंड नाराजी दिसून आली आहे. अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे खरेदी विक्री, नोंदणी, जमिनीची मोजणी, वारस नोंदणीसह शेकडो प्रकरणे प्रलंबित असल्याचे निदर्शनास आले आहे. आज सकाळी 11 वाजता कार्यालयात नागरिकांनी आपल्या कामासाठी कार्यालयात धाव घेतली तर आज OS सुद्धा तहसीलदार यांच्यासोबत बाहेर असल्याचे सांगण्यात आले. यावेळी ग्राहक संरक्षण परिषदे सदस्य मंगेश येवले यांनी कार्यालयातील फिरस्ती नोंद हालचाल रजिस्टरची मागणी केली असता आढळून आले नसल्याने तीव्र नाराजी व्यक्त केली होती. यावेळी अधिकारी कर्मचारी कुठे गेले आहेत याबाबत कोणतीही अधिकृत माहिती मिळाली नसल्याने एकूणच भूमी अभिलेख कार्यालयातील कामकाजावर प्रश्नचिन्ह लागले आहे.
गेल्या 2 महिन्यापासून अधिकारी नसल्यामुळे हे असंख्य जे ग्राहक आहेत, ज्यांचे कामं रखडलेले आहेत, तर गेल्या 2 महिन्यापासून इथे कर्मचारी जे उपस्थित असतात त्यांच्याकडे अधिकार नसल्यामुळे ते कामं होत नाही आणि जे भूमिलेख अधिकाऱ्याचे अधीक्षक आहेत ते जवळजवळ 2 महिन्यापासून इथे नसल्याने या सर्व लोकांची कामे रखडलेली आहेत. तसेच या कार्यालयामध्ये कुठेही फिरस्ती असलेली नोंद, जे हलचाल रजिस्टर म्हणतो, तेही नसल्याने कोण कुठे गेलेलं आहे, काय गेलं आहे इथे दिसत नसल्यामुळे संबंधित कार्यालयाचा कारभार किती गलिच्छ प्रमाणाचा आहे ते दिसून येत आहे. यावर जिल्हा प्रशासन काय कारवाई करेल याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
नवापूर तालुक्यातील बहुतेक कार्यालय बायोमेट्रिक थंब मशीन बंद असल्याने अधिकृत नोंदी होत नाहीत. याच कारणास्तव अधिकारी कर्मचाऱ्यांची चांगलीच फावली आहे. नगर परिषद कार्यालय हे यात अव्वल असून स्थानिक कर्मचाऱ्यांची संख्या मोठी असल्याने काही कर्मचारी आपली दबंगाई दाखवत बातमी संकलन करण्यासाठी गेल्यावर पत्रकारासोबत हुज्जत घालण्यासही कमी करत नसल्याने अधिकाऱ्यांचा कर्मचाऱ्यावर कोणताही वचक नसल्याचे निदर्शनास आले आहे. या सर्व कारणांमुळे नवापूर तालुक्यातील नागरिकांचे शासकीय कामं वेळेवर होत नसल्याने नवापूर तालुक्याला कोणी वाली आहे की नाही असं नागरिकांमध्ये बोललं जातंय.
છે છે.
ट्रान्सलेशन करना. हा, हो, बोल.
हे कॅन्सरचे पेशंट आहे, त्यांचं 3 महिन्यापासून काम रखडलेले आहे. ते बिचारे रोज येतात, सगळं विचारून विचारून चालले जातात. त्यांना कोणी हे बी सांगत बी नाही काय काय आहे ते, काय सांगत बी नाही आणि त्यांना कोणतीही माहिती देत नाही आहे. तर जे आईच्या नावाचे करायचे आहे, तर मी 3 महिन्यापासून इथे फिरत आहे. अधिकारी कधीही मला भेटले नाही आहे आणि जे मेन प्रमुख आहे ते तर भेटतच नाही आहे. तर त्या आम्ही प्रकरण करून सगळे नोटिसा बोटिसा सगळे इथे निघून गेली आहे. तरी हे आता फक्त थम्सच बाकी आहे, पण मेन प्रमुख अधिकारी हजर न राहिल्यामुळे आमचं काम फार मंद गतीने चालू आहे. आम्हाला फार अर्जंट काम आहे, तरी माझी आईची वय 91 वर्ष झाली आहे आणि त्यांना मी फिरवत आहे, म्हणून मला लवकरात लवकर काम व्हायला पाहिजे. यासाठी इथे काय कोणते जबाबदार अधिकारी त्यांना समक्ष हजर करावे, ही माझी विनंती आहे.
नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.